नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय आज अ, मोठ्या मैदानात हिंदकेसरी मैदानात binjod च्या अ, गुलाल मिळाला आहे लक्षाला अकरा सदतीस. आपल्याबरोबर अक्षय दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, काय सांगा दादा, आजचा गुलाल, आजचा आनंद काय सांगतोय?
आजचा गुलाल खूप महत्त्वाचा होता, कारण बऱ्याच दिवसापासून बैल संघर्षातमध्ये होता. आज गुलाल नव्हता बैलाला. आज कुठेतरी पहिल्यांदा बैल पुढला असेल नाशिकवरून उतरलेला, कारण जेव्हा जेव्हा बैल उतरले तेव्हा तेव्हा कुठेतरी बैलाला बैल पुढत नव्हता, कारण आज त्या वासरांनी जिद्द केली आणि लक्षामध्ये पळाला.
नक्कीच दादा, दुसऱ्या पायऱ्याबद्दल काय सांगाल? कोणता नंदी होता दुसऱ्या पायऱ्यामध्ये?
आज आमची घरचीच गाडी पळाली, अनुराग गणेश भंडारी चिंचवली, शिवराम बिवा टाकले कौसा, ही गाडी स्वतःची घरची गाडी पळाली, घरचा साथ पळाला आज आमचा.
घरचाच बोला. आजचं मोठं मैदान, गुलाल मिळाला, काय आनंद सांगतोय आजचा?
आनंद तर भरपूरच आहे आणि जो संघर्ष चालू होता बऱ्याच दिवसापासून आमच्या पोरांचं कुठेतरी मन नाराज होत होतं मैदानामध्ये आल्यावर, तर कुठेतरी बैल पण आजारी होता, आम्हाला समजून नाही आला. ते आज आम्ही सतरा दिवस बैल बसून आज कुठेतरी आम्ही बैलाला रिकवर केलं आणि आज बैल गुलालासाठी सज्ज केला होता. आज बैलांनी इज्जत ठेवली गुलालात राहून.
नक्की नक्कीच. एक अकरा सदतीस chota lakshya म्हटलं की एक मोठं नाव येतं, ब्रँड नाव येतं, काय सांगाल या नावाबद्दल?
हा नाव कमवण्यासाठी भरपूर आमच्या मुलांनी सर्व ग्रुपनी मेहनत घेतलेली आहे आणि आज कुठेतरी चांगला गुलाल केला आणि त्यांना आनंद केलं. आज कुठेतरी त्यांचा आनंद होता. आज भरपूर सकाळपासून बैलाला फोटो काढण्यासाठी क्रेज एवढी आहे ना का बैलांनी काहीतरी कमवले आम्हाला वाटते की या मैदानामध्ये मागच्या वर्षी पण बैलाला चार ते पाच तास फोटो काढण्यासाठी होते, तर बैलाच्या पायाला लागला होता. ते आता आम्ही लागून देऊ नये, कुठेतरी त्याची दक्षता घेऊ.
नक्की नक्कीच. आजचं नियोजन कसं होतं, कसं काय नियोजन झालं?
नियोजन काय ना, आमची घरचीच गाडी पळाली. तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन, शिवराम बिवा अनुराग गणेश भंडारी चिंचवली आणि शिवराम बिवा टाकले कौसा ही आमची घरचीच गाडी आणि घरचीच गाडी पळाली.
घरचीच गाडी पळाली. अं, भरपूर दिवस गुलाल नव्हता, आजचा हा गुलाल आहे, कसा आनंद असणार आहे घरी?
आनंद तर चांगलाच आहे. आज पप्पाचा फोन येत होता, आज मामा मामा आमचे सर्व आहेत, बाबा. आज आम्ही स ठरूनच आलतो आज गुलाल करायचा आणि बैलाला कानमंत्र दिला होता आज का आज कुठेतरी इज्जत ठेवायची एवढ्या मोठ्या मैदानात, त्याने आज ठेवली.
अं, नक्की नक्कीच. अं, जसं अगोदर पण विचारलं तुम्हाला की मथुर बरोबर मागोमाग चालला होता, सर्वांना अशी इच्छा होती किंवा लोकांचं चाललं होतं की अरे सोबत चाललाय म्हणजे तोच असणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
काय नाही, मथुर आतमध्ये टाकतो आता राहुलदादा आली म्हणून जुळत नाही आणि कुठेतरी बैल सर्व बैलांमध्ये पडले, असा कुठल्याच बैलामध्ये इच्छा आमची राहिली नाही. ठाणा रायगड असो, वरची बैलं कुठला मोठ्या मोठ्या बैलांमधून पळून सर्व बैलांमध्ये पळाले. आता फक्त एकच, आता छोटे मोठे वासरं असतील त्यांना बी आम्ही वरती आणण्याचा प्रयत्न करतोय, कारण आज त्यांचं वासरू पण कुठेतरी उजेरामध्ये नव्हता. आज कुठेतरी भाऊ दोन तीन मैदानामध्ये आले पण वासरू कुठेतरी उजेरात नव्हता. आज या बैलामध्ये पडला आपल्या, आज कुठेतरी तो पण नंबरामध्ये केलेला होता.
नक्कीच. अं, binjod मध्ये तर मोठं नाव आहेच, ब्रँड आहेच, पण त्याचबरोबर थिन पेऱ्यासाठी कुठे काय अं, आहे का चालू? म्हणजे
होईल लवकरच सज्ज आहे, कारण सोमनाथ जगदालेचा आम्हाला कमसे कम पाच ते सहा फोन झाले पेडगाव. अनुराग गणेश भंडारी चिंचवली, अखिल सोमनाथ जगदाले पेडगाव या नावाने chota lakshya नेहमीच पळत असतो वरती आणि कालती पण त्याच नावाने पळत असतो. आज त्यांच्या बी आनंद घरात भरपूर आहे.
अं, नक्कीच. अं, काय सांगाल आता पुढचं नवीन एक मैदान येतं एक तारखेचं, मोठं मैदान आहे, काय सांगाल, मैदान तर असणार आहे का ते?
एक तारखेच्या मैदान तर नाही, पण कधी सोमनाथ जगदालेने जर नियोजन केलं आमच्या तर मग कधीतरी पळू, पण तर नक्की नाही आमचा, कारण आम्ही अजून परत आता बैल आजारामध्ये होता, कुठेतरी आजारामधून निघाले, कुठेतरी संयम घेऊन वरती मैदान गुलालात राहण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच. पण तुमचं असं वैयक्तिक काही नियोजन आहे का तीन फेऱ्यामध्ये स्वतःहून जाण्याचं वगैरे?
काही वैयक्तिक नाही, कारण आता मागच्या वर्षी पूर बॅकफुटला होतो आम्ही मुंबईमध्ये, कारण भरपूर गाड्या पडल्या होत्या. यावर्षी कुठेतरी गुलालात राहण्याचा प्रयत्न करतोय, कोणाला हरवण्यासाठी नाही, परंतु स्वतःला सिद्ध करण्यासाठी फक्त एक मैत्रीपूर्ण गाड्या खेळतो आणि याच्यापुढे मैत्रीपूर्णच खेळणार.
नक्की नक्कीच दादा, खूप छान वाक्य बोललात, मैत्रीपूर्ण गाड्या अं, जरुरी आहे हे शर्यत क्षेत्रामध्ये. काय सांगाल आजचं मैदानाबद्दल, काय सांगाल? मोठं मैदान आहे.
मी सकाळीपासून तेच सांगतो सर्वांना, हा हिंदकेसरी मैदान आहे मुंबईचा. आज कुठेतरी या मैदानामध्ये गुलालात राहणं अतिशय महत्त्वाचं होतं आमच्यासाठी, ती बैलांनी इज्जत ठेवली.
नक्की नक्कीच. आजचा गुलाल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी आणि आजच्या गुलालासाठी कॉंग्रॅच्युलेशन आणि धन्यवाद या छोटीशा बाईटबद्दल.
तुमचे बी आभार व्यक्त करतो, वेलात वेल करून बाईट घेतली, कारण बैलाच्या शेजारी राहून अशी बाईट घेतो, कारण भरपूर जणांना फोटो काढायचे होते म्हणून सर्वांना फोटो काढून दिले. अजून भरपूर जण येणार आहेत, पण मी कुठेतरी बैल आता बाजूला नेऊन आम्ही बांधणार आहे, कारण ज्यांना फोटो काढायचे त्यांनी काढू.
नक्की नक्की, धन्यवाद दादा.